तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून म्हणजे एक साधारणतः एक आठवडा मी ह्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. काही मित्रांनो पर्सनल प्रॉब्लेम्स होते, फॅमिली इश्यूज होते, ते मला सॉर्ट आउट करायचे होते आणि आफ्टर ऑल मित्रांनो ते सगळे सॉर्ट आउट केल्यानंतर आज मला वेळ मिळालेला आहे की तुमच्यासाठी मी ह्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करू शकतो आहे. सो बघा, आज पुन्हा एकदा आपण इंडसइंड बँकबद्दलच चर्चा करणार आहोत. आता थोड्या दिवसांआधीच मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो इंडसइंड बँकवर. मी तुम्हाला सांगितलं होतं की कंपनीला एक मोठा डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये लॉस झालेला आहे. 1960 कोटी रुपयांचा लॉस मित्रांनो डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये ह्यांना झालेला आहे आणि तो लॉस ह्यांनी अद्याप काय केलेला नाही आहे, त्यांच्या फायनान्शियल रिपोर्ट्समध्ये त्यांनी काय केलेलं नाही आहे, दाखवलेला नाही आहे, शो केलेला नाही आहे. आणि आज न उद्या त्यांना तो लॉस काय करावा लागेल मित्रांनो, शो करावा लागेल. त्यावेळेला होऊ शकतं की स्टॉकमध्ये आणखीन मोठी घसरण येऊ शकते. पण ह्यात आणखीन एका गोष्टीने मित्रांनो आगीमध्ये तूप टाकण्याचं म्हणा किंवा तेल टाकण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. ते म्हणजे ह्या कंपनीचे जे काही CEO आहेत, ओके, आणि जे काही MD आहेत त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे CEO plus MD, त्यांचं नाव असं आहे मित्रांनो सुमंत कथपालिया असं त्यांचं नाव आहे. त्यांनी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, राजीनामा दिलेला आहे. ओके, म्हणजे जो काय मित्रांनो यांनी काय केलेलं आहे, रेझिग्नेशन लेटर आहे ते तत्काल स्वरूपात त्यांनी काय केलेलं आहे, दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो एक खळबळ ह्या ठिकाणी माजलेली आहे की हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो. अर्थातच ह्यांच्या ज्या रेझिग्नेशनचा परिणाम आहे ते स्टॉकच्या प्राईजवर आपल्याला काही इतका जास्त दिसलेला नाही आहे कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. पण ह्याचा अर्थ असा नाही की पुढे हा परिणाम दिसू शकत नाही, कदाचित पुढील आठवड्यामध्ये स्टॉकमध्ये एक चांगला फॉल येऊ शकतो. सो ह्याविषयी आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. कारण मित्रांनो बघा, हे व्हिडिओ बनवण्यासाठी फार जास्त मेहनत लागते. सो भाऊच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. ओके, सो चला आता आपण बघूया की ही जी काही न्यूज आहे मित्रांनो, जे काही जे CEO आहेत त्यांनी काय केलं, एकदम तत्काल स्वरूपात रेझिग्नेशन दिल्यामुळे आणखीन एक थोडीशी निगेटिव्हिटी वाढलेली आहे या स्टॉकबद्दल. आता अर्थातच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यापासून जुडलेले असाल तर तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेला इंडसइंड बँकमध्ये डेरिव्हेटिव्ह क्रायसिसची न्यूज आली होती त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉक आणखीन ह्या ठिकाणी काय करू शकतो, फॉल करू शकतो. त्यामुळे जर ह्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचा विचार करत असाल तो अद्यापपर्यंत काय करा, थोडासा त्याला स्थगिती द्या, तो टाळा, कारण स्टॉकचं प्राईस ऑलरेडी 50-60% पडलेला आहे. कदाचित आणखीन हा स्टॉक काय होऊ शकतो, ह्या ठिकाणी क्रॅश होऊ शकतो. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा मित्रांनो स्टॉक काय झाला, थोडा बहुत ह्या ठिकाणी काय झाला, घसरला मित्रांनो. आता अर्थातच गेल्या काही आठवड्यांमध्ये, कारण मार्केटसुद्धा मित्रांनो काय झालं, एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट दाखवलं बॉटमपासून. ओके, 21,000चा आसपासचा लो दाखवल्यानंतर मार्केटने काय केलं, बाउन्स बॅक केलं. त्यामुळे सगळेच स्टॉक मित्रांनो बाउन्स बॅक झाले आणि इंडसइंड बँकने सुद्धा काय केला मित्रांनो, एक चांगला बाउन्स बॅक दाखवला. पण मित्रांनो ही काय फक्त एक रिट्रेसमेंट आहे. ओके, इतक्या मोठ्या शॉर्टफॉल नंतर एक आलेली छोटीशी रिट्रेसमेंट आहे.
त्याच्यावर आपण जास्त काय करू शकत नाही, रिलाय करू शकत नाही. आता ह्या लेवलवर जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की 686 रुपयाचा ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. त्याच्या खाली आल्यानंतर हा स्टॉक काय करू शकतो, आणखीन खाली ह्या ठिकाणी जाऊ शकतो. एक साधारणतः तुम्हाला जे काही लेवल्स दिसू शकतात, माझ्या मते एक 485 रुपयेपर्यंतचे level, sorry just one second, मी तुम्हाला एक्झॅक्ट लेवल सांगतो किती सांगितलं होते मी. हां, 485 रुपये, येस एक्झॅक्टली 485 रुपयांच्या आसपासचे लेवल मी तुम्हाला सांगितले होते की ह्या लेवलपर्यंत हा स्टॉक येऊ शकतो, घसरू शकतो. आता त्यानंतर मित्रांनो स्टॉकने बाउन्स बॅक केला, पण मला असं वाटतं मित्रांनो हा ट्रॅप आहे, फक्त एक रिट्रेसमेंट असू शकते, कारण इतक्या मोठ्या शॉर्टफॉलनंतर जे काही मित्रांनो डेरिव्हेटिव्ह सेगमेंटचे जे काही ट्रेड्स वगैरे असतात ते काय होतात मित्रांनो ह्या ठिकाणी वाइंड अप होतात किंवा ते ह्या ठिकाणी क्लोज केले जातात. सो थोडीशी रिट्रेसमेंट येते. आता ह्यामध्ये काय होऊ शकतं, पुन्हा एकदा स्टॉक थोडीशी रिट्रेसमेंट दाखवल्यानंतर, थोडंसं कन्सॉलिडेशन दाखवल्यानंतर पुन्हा एकदा डाऊनसाईडला ह्या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे अद्याप ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची चूक कदापि करू नका. ओके, सो आता ह्यामध्ये आपण बघूया की स्टॉकमध्ये जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स आपल्याला सांगण्याचा काय प्रयत्न करत आहे. आता बघा ह्यामध्ये तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो काय, एकतर ह्याच्या CEOने आता काय केलेलं आहे, रेजिग्नेशन दिलेलं आहे. ओके, दुसरी गोष्ट काय, डेरिव्हेटिव्ह क्रायसिस आहे, त्याचा लॉस अद्याप ह्यांनी आपल्या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये दाखवलेला नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्यांचे जे काय मागील दोन क्वार्टरचे रिझल्ट्स आहेत ते ऑलरेडी खराब आलेले आहेत. आता ते खराब कसे आलेले आहेत तर तुम्ही ह्या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता की ह्यांचा जो फायनान्सिंग प्रॉफिट आहे, फायनान्सिंग प्रॉफिट म्हणजे काय, त्याला तुम्ही दुसऱ्या भाषेत ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणू शकता. म्हणजे कंपनीचा जो काही मुख्य बिझनेस आहे त्या मुख्य बिझनेसमध्येच मित्रांनो काय झालेलं आहे, ह्यांना लॉस बेअर करावा लागलेला आहे. 412 कोटी आणि 495 कोटीचे अनुक्रमे दोन क्वार्टरमध्ये यांनी निगेटिव्ह या ठिकाणी काय केलेले आहेत, आपले जे काही स्टेटमेंट्स आहेत ते दाखवलेले आहेत, म्हणजे लॉस यांनी दाखवलेले आहेत. आता ह्याच्यामागचं मोठं कारण काय, जो काय मित्रांनो डेरिव्हेटिव्ह क्रायसिस आला, डेरिव्हेटिव्ह क्रायसिसनंतर मित्रांनो बरेचसेच ह्यामध्ये काय होतात, निगेटिव्ह इम्पॅक्ट होतात, निगेटिव्हिटी मार्केटमध्ये पसरते, नवीन अकाउंट्स येत नाहीत, जे जुने आहेत ते क्लोज होतात. ओके, सो अशा पद्धतीने ह्यांना काय झालेलं आहे, फायनान्सिंग जो काय प्रॉफिट आहे तो निगेटिव्ह आलेला आहे. आता अदर इन्कम कॅल्क्युलेट केल्यानंतर जो काय नेट प्रॉफिट आहे तो तर पॉझिटिव्ह आहे, पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अदर इन्कम दिल्यानंतर सुद्धा, अदर इन्कम मित्रांनो दाखवल्यानंतर सुद्धा मागील काही क्वार्टरचा जर तुम्ही प्रॉफिट ह्या ठिकाणी बघितला तर ह्या दोन क्वार्टरचं प्रॉफिट अत्यंत कमी आहे. आणि जे काही अदर इन्कमचे प्रॉफिट असतात मित्रांनो ते कधीसुद्धा आपण काउंट करायचे नाहीत. का काउंट करायचे नाही आहेत? कारण काउंट करायचे आहेत, नाहीशातला भाग नाही आहे, पण ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. कारण अदर इन्कमवर तुम्ही किती दिवस डिपेंड राहणार, जो तुमचा कोअर बिझनेस आहे ती तुमची मित्रांनो काय एक प्रकारची आत्मा असते. ओके, आणि बॉडीतून आत्माच बाहेर पडली तर बॉडी सस्टेन करू शकणार आहे का? अदरवाईज ती सस्टेन करू शकणार नाही, डेफिनेटली सस्टेन नाही करू शकणार आहे. ओके, सो ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणा किंवा जो त्यांचा कोअर बिझनेस असतो तो काय असतो मित्रांनो, त्यांची आत्मा असते, कोणत्या एंटरप्राइजेसची आत्मा असते. आणि मित्रांनो ती आत्मा जर बाहेर पडली तर अर्थातच ती एंटरप्राइज जास्त दिवस ह्या ठिकाणी टिकू शकणार नाही, ती कंपनी ह्या ठिकाणी जास्त दिवस टिकू शकणार नाही. त्यामुळे सध्या ऑपरेटिंग प्रॉफिट निगेटिव्ह झालेले आहेत. आणि पुढील क्वार्टरमध्ये कदाचित जो काही डेरिव्हेटिव्हचा लॉस आहे तो ह्या ठिकाणी रिफ्लेक्ट झाल्यानंतर हा स्टॉक आणखीन ह्या ठिकाणी खाली घसरू शकतो. त्यामुळे सध्या तरी मी यातून तुम्हाला स्पष्ट म्हणेन की ह्या स्टॉकपासून लांब राहा. आणि जर तुम्हाला बँकिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे, ऑलरेडी मित्रांनो स्टॉक काय झाला होता, 60-63% पडला होता. आता थोडीशी रिट्रेसमेंट आल्यानंतर काय झालेलं आहे, एक 50% आपल्याला ह्या ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न दिसतोय. पण ही फक्त एक रिट्रेसमेंट आहे, रिकव्हरी नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्हाला जर बँकिंगमध्ये इन्व्हेस्ट करायचंच आहे तर ह्या ठिकाणी हा स्टॉक खाली पडला आहे म्हणून इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही बँकिंगचे इतर स्टॉक्स बघू शकता. जसे की मित्रांनो HDFC bank आहे, ओके. त्यानंतर मित्रांनो ICICI bank आहे, ओके. त्यानंतर मित्रांनो SBI आहे. असे ज्या मोठ्या मोठ्या दिग्गज बँक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही तुमचे पैसे काय करू शकता, ह्या ठिकाणी डायव्हर्सिफाय करू शकता. आणि ज्यावेळेला HDFC आणि ICICI बँकेचे दर खाली आले होते त्यावेळीसुद्धा मी प्रॉपर व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला दिलेला होता. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही एक चांगला प्रॉफिट अर्न केला असणार आहे, कारण त्या ज्या काही बँका आहेत त्यांचे शेअर्सचे दर मित्रांनो त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, ग्रोथ झालेले आहेत, खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न तिथे आपल्याला मिळालेले आहेत. आणि जर तुम्हाला बँकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून जास्त रिस्क घ्यायची नाही आहे तर तुम्ही एक दुसरा ऑप्शन निवडू शकता मित्रांनो, बँक बीज, ओके. म्हणजे बँक ETF जे असतात, ओके, ETF सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. अर्थातच तुम्हाला रिटर्न कमी मिळेल पण एक सेफ रिटर्न मिळेल आणि तुम्ही या क्षेत्रामध्ये गुंतवणूकसुद्धा करू शकाल. सो सध्या तरी इंडसइंड बँकवर मी तुम्हाला स्पष्ट सांगेन की ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका आणि इन्व्हेस्टमेंट करण्याचा जर विचार करत असाल तर तो आत्ताच डोक्यातून बाहेर काढा. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आम्हाला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.